नमस्कार मंडळी, अचानक पाहुणे आलेत आणि झटपट स्वयंपाक जर करायचं म्हटलं, गुलाबजामुनचं पॉकेट घरात नसेल तर काही स्वीट जर करायचं म्हटलं आणि ते जर आपल्याकडे साहित्य नसेल आणि तुमच्याकडे जर नुसता रवा असेल तर अगदी रव्याचं आपण अगदी छान पदार्थ करू शकतो, म्हणजे स्वीट करू शकतो ताटामध्ये एका साईडला वाढायला. झटपटसुद्धा होईल, खूप जास्त वेळही लागत नाही. म्हणजे स्वयंपाकाचं काही गडबड जर असेल तर हे स्वीट तुम्ही नक्कीच करून बघा, अगदी सोपं आणि झटपट होणार आहे. त्यामुळे ते कसं करायचं आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी एक कढई घेतली आणि वाटीचं माप करून आपण इथे रवा घेतलेला आहे. तर रवा जो बारीक असतो ना तो रवा घ्यायचा आहे. तर रवा घेतल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला छान रवा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जितका छान भाजला जाईल तितका छान तुमच्या रव्याच्या वड्या पडतील. तर रवा भाजेपर्यंत मी काय केलं, इथे विलायची घेतलेली आहे. गॅस कमी गॅसवर आहे, मधामधात आपल्याला चमचासुद्धा द्यायचा आहे. तर विलायची घेतलेली आहे 4 ते 5, ते आपल्याला कुटून घ्यायचे आहे. त्याचे सालं जे आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि आतले दाणे जे आहेत आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते, म्हणजे पावडर आपल्याला त्याची तयार करून घ्यायची आहे. साले आपण पूर्ण काढून घेतल्यानंतर त्याची बारीक अशी पावडर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही आता बाजूला ठेवायची आणि आपल्याला आता काय करायचं आहे, ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 2 वाट्या बरोबर मोजून 2 वाट्याच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायची गरज नाही. तर रवा मोजताना किलोनं मोजण्यापेक्षा पातेल्याने किंवा भांड्याने मोजा, म्हणजे तुम्हाला वड्या ज्या आहे अगदी परफेक्ट जमतील. तर येथे रंग थोडासा बदलायला लागलेला आहे रव्याचा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजायला लागला आहे. तोपर्यंत परत मी प्लेटीला काय केलं आहे, थोडंसं तूप लावून ठेवलं आहे. म्हणजे रवा ज्यावेळेस आपला शिरा ज्यावेळेस होईल, शिराचा प्रकार वड्या करण्यासाठी, त्यावेळेस लगेच आपल्याला तो थापून घ्यायसाठी आपल्याला तेल तूप लावून घ्यायचं आहे. तर येथे व्यवस्थित रवा आपण एकसारखा भाजून घेतोय. भाजत भाजत आल्यानंतर म्हणजे चांगलाच 80% भाजत आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप घालायचं आहे. तर 1 वाटी रव्याला मी अर्धी वाटी तूप घालते, त्याने काय होईल, अगदी मस्त चवीला शिरा लागेल. आणि तुम्ही डाएटवर असाल तर तूप थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. तर आपण रवा जो आहे तो तुपातसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 80% आपला भाजून झाल्यानंतर चांगला ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या रव्याला. तर आता काय करायचं आहे, व्यवस्थित गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही आहे भाजताना. कारण काय, फुल जर केला म्हणजे जास्त हाय फ्लेमवर जर गॅस केला तर काय होईल, तुमचा रवा जो आहे तो खाली करपू शकतो. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच करायचा आहे. तर अगदी व्यवस्थित आपला रवा चांगला भाजून झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता रंगसुद्धा छान आला आहे, म्हणजे भाजून आपला या स्टेजवरती झालेला आहे. तर आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, तर ड्रायफ्रूट असेल तर ते घाला, नसेल तर काही गरज नाही. खोबऱ्याचा किस जर असेल ना तो सुद्धा खूप छान लागेल वड्यांमध्ये, त्याने काय होतं चव खूप छान येते. माझ्याकडे खोबऱ्याचा किस नसल्यामुळे मी तिथे वापरलेला नाही, पण वापरू शकता तुम्ही. तर ड्रायफ्रूट घातलेत मी आणि आपल्याला ते सुद्धा तुपात थोडेसे परतवून घ्यायचे आहे. थोडेसे परतवून घेतले की आपण रवा अगदी छान भाजून झाला, ड्रायफ्रूटसुद्धा तळून चांगले झालेत. फक्त रवा भाजताना व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, म्हणजे चिकटपणा त्याला येत नाही आहे. तर आता पाऊण वाटी आपण साखर घातली, तर मला वाटतं थोडीशी मी कमी घातलेली आहे, पण तुम्हाला परफेक्ट गोड जर हवं असेल तर पूर्ण 1 वाटी घालायची आहे. एकच वाटी घाला म्हणजे तुम्हाला अगदी गोड व्यवस्थित लागेल. मला फार कमी गोड लागतं म्हणून थोडंसं पाऊण वाटी मी घातलेलं आहे.
तर आता काय करायचं आहे, आपण इथे 1 वाटी साखर घातली आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे साखर आणि वेलची पावडर रव्यामध्ये. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपण पाणी जे 2 वाट्या उकळायला ठेवलेलं होतं ते घ्यायचं आहे. तर पूर्ण 1.5 वाटी मी पाणी टाकून घेतलं आहे आणि आपल्याला थोडंसं अर्धी वाटी पाणी जे आहे पातेल्यात ठेवायचं आहे. आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की आपलं पाणी रवा जो आहे तो अगदी व्यवस्थित होतोय का. तर एकदम व्यवस्थित होतोय, कारण थोडासा आता आपल्याला परत काय करायचं आहे, त्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायला लागलं आणि तुम्हाला वाटायला लागलं की पाणी एकदम कमी झालं आहे, जे अर्धी वाटी पाणी राहिलेलं आहे आपल्याला ते पाणी परत घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे काय होईल तुमच्या वड्या अगदी व्यवस्थित पडतील. तर मी थोडंसं परत थोडंसं कमी घातलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि हो, ज्यावेळेस आपण गरम पाणी घालतो त्यावेळेस गॅस हा फुल करायचा, म्हणजे हाय फ्लेमवर करायचा. आपली जी फ्लेम असते मीडियम फ्लेमच्या थोडीशी वरती, तर अगदी व्यवस्थित तुमचा वड्या पडतील. तर आता काय करायचं, राहिलेलं जे पाणी आहे ते पूर्ण त्यामध्ये मी टाकून घेतलं आहे. म्हणजे आपल्या 1 वाटी रव्याला तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. तर आपल्या 1 वाटी रव्याला आपल्याला 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित एकसारखं त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे रवासुद्धा शिजला जाईल आणि साखरसुद्धा जी आहे ती अगदी रव्याच्या वड्यामध्ये मिक्स होईल, म्हणजे रव्यामध्ये मिक्स होईल. तर इथे तुम्ही बघू शकता कढईला अजिबात चिटकत नाही, कारण आपण तूपसुद्धा वापरलेलं आहे आणि रवा जो आहे ना आपला तो व्यवस्थित भाजला गेल्यामुळे दातालासुद्धा आपली वडी चिटकत नाही आणि खायला खरंच खूप मस्त लागते हे. तर यामध्ये फक्त आपल्याला तुपाचं आणि पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित जर असेल ना तर तुमची वडी अजिबात बिघडणार नाही, म्हणजे जास्त नरमही येणार नाही, कधी कधी खरं अगदी सुटसुटीत होते ती सुद्धा होणार नाही. तर आपल्याला गरम असतानाच आपल्याला प्लेटीमध्ये टाकायचं, त्यामुळे आपण काय केलं आहे अगोदरच तूप लावून ठेवलेलं होतं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला वड्याच्या पाडता येईल. तर पूर्ण रवा जो आहे भाजलेला आपण पूर्ण पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला प्लेटीमध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे चमचा असेल म्हणजे सराडा असेल, असं उलथणं जर असेल असं तर नसेल तर स्टीलचा चमचा घ्यायचा आहे प्लेन, किंवा सराटा घ्यायचा आहे म्हणजे उलथणं घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि तेही नसेल तर हाताने काय करायचं आहे, म्हणजे पटापट आपल्याला हाताच्या बोटाने थापून घ्यायचं आहे आणि प्लेन करून घ्यायचं आहे. तर चमच्याने केलं तर चटकेसुद्धा बसणार नाही, अगदी व्यवस्थितसुद्धा होईल आणि नसेल तर हाताने सुद्धा थापल्या जाते त्याला. तर मी अगदी व्यवस्थित त्याला थापून घेतले, त्याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, कारण गरम गरम असताना त्याला सेट करायचं आहे आपल्याला, म्हणजे काय होईल ते अजिबात वड्या तुटणार नाही आणि बिघडणारसुद्धा नाही. पाहुणे आले तसं म्हणायला नको, कारण चिकट झालं आहे, खूप पाणी झालं आहे, खूप गोड कमी झाला आहे का जास्त झाला आहे, असं काहीच प्रॉब्लेम होणार नाही. व्यवस्थित प्रमाणासहित मी तुम्हाला सांगितले, फक्त मी तुम्हाला साखर थोडीशी कमी घातली. परफेक्ट तुम्हाला व्यवस्थित गोड हवं असेल तर 1 वाटी पूर्ण घालायची आहे तुम्ही त्यामध्ये. तर हे व्यवस्थित आपण थापून घेतलं आहे, म्हणजे प्लेन करून घेतलं आहे त्याला. आणि प्लेन करून घेतल्यानंतर 5 मिनिटांनी आपल्याला काय करायचं, किंवा 2 मिनिटांनी, असं काही नाही की गरम असले तर जमणार नाही आहे, पण 5 मिनटं होऊ दिले तर जरा बरं राहील. तर 5 मिनटं झाल्यानंतर मी उलथणं जे आहे त्या उलथण्याच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने तुम्हाला काय करायचं आहे त्याच्या कापा करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल उलथणं एकसारखं खाली का घेत नाही, कारण आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट जे घातलेले आहे त्याने काय होतं, आपण ज्यावेळेस एकसारखी रेष ओढायला जातो ना तर ड्रायफ्रूट अडकला की लगेच एकदम पूर्ण वडी आपली मोडून जाते. त्यामुळे थोडंसं अलगद आपल्याला असं उलथण्याच्या साह्याने जे आहे ना अगदी टॅप टॅप करत आपल्याला एकसारखं त्याला रेषा पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित मी इथे त्याला रेषा पाडून घेतलेल्या आहे. म्हणजे आपल्याला आकार द्यायचा आहे, शेवटी जितका छान आकार दिला जाईल तितका अगदी व्यवस्थित द्यायचा आहे. तर येथे तुम्ही बघू शकता आपण लांबट आकाराच्या चौकोनी चौकोनी आपल्याला कापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला काप करून घ्यायचे. त्यासाठी व्यवस्थित काप करताना काप व्यवस्थित करायचे, म्हणजे दिसायलाही व्यवस्थित दिसेल तुमचं. तर मी ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. जास्त मोठालेही नाही करायचे आणि जास्त लहान लहानही नाही करायचे. तर इथे व्यवस्थित आपले पूर्ण काप करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त दिसतात वड्या.
आपण परफेक्ट प्रमाणासहित जर केलं ना तुमच्या वड्यासुद्धा तुटणार नाही, पाहुणेसुद्धा आवडीने खातील. आपण थोडंसं मी तुम्हाला सांगितले खोबऱ्याचा किस जर असेल ना तो सुद्धा त्या वड्यामध्ये घालायचा. तर केव्हा घालायचा, आपण वेलची पूड जेव्हा टाकतो ना त्याच वेळेस घालायचा आहे. अगोदर आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून नाही घ्यायचा, भाजलेला खोबऱ्याचा किस वड्यांमध्ये चांगला लागत नाही. वेलची पूड टाकतो ना तेव्हाच टाकायचा आणि पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अगदी तुम्ही आता थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वडी काढून बघायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आहे ना ताटात वाढण्यासारखी, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही खूप मस्त चवीला आणि झटपट होणार आहे. इतकी फास्ट होते ना, म्हणजे तुमच्याकडे जर सामान असेल ना रवा आणि साखर की झालं सगळं गोड पदार्थ तुमचा रेडी झाला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवते अगदी वड्या व्यवस्थित पडलेल्या आहे. तर परत अशा आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत परत, म्हणजे काय होईल अजिबात तुमची वडी तुटणार नाही आहे. तर अगदी स्मूथ आणि दिसायलाही सुंदर आकार दिलेला आहे आपण. आणि तुम्हाला जर वाटलं गोल गोल करायचे असतील तर गोल गोलही करू शकता, पण अशा जर केल्या तर म्हणजे बाकीचं पीठसुद्धा वाया जाणार नाही. म्हणजे वड्यांचं पीठ जे आहे, वड्या आपण रवा भाजून ज्या वड्या करतोय त्या पीठ वाया जाणार नाही. तर इथे व्यवस्थित आपलं वड्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला काय करते, थोडंसं आपलं तोडून बघणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला तोडून बघायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी व्यवस्थित झालेले आहेत, जास्त पाणी नाही, कमी नाही, काहीच नाही, मस्त झाल्यात. तर ह्या वड्या तुम्ही नक्कीच करून बघा आणि पाहुणे आले असतील तर खरंच नक्की ट्राय करा. तर झटपट आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. पाहुणे जर आले किंवा घरी तुम्हाला वाटलं एखादा सण आहे किंवा गुरुवार आहे का उपवास आहे, त्या दिवशी तुम्हाला स्वीट करायचं म्हटलं आणि ताटामध्ये जर वाढायचं म्हटलं तर अगदी व्यवस्थित रेसिपी आहे. जरी तुम्हाला रव्याच्या वड्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.